नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सगळीकडे बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. गणपती बाप्पासाठी बनवले जाणारे उकडीचे मोदक, कोणी तळणीचे मोदक बनवतं, गव्हाच्या पिठाचे किंवा खव्याचे मोदक बनवतात, परंतु मोदक हे बनवलेच जातात. घरोघरी मोदक हे तुम्हाला पाहायला मिळतीलच. आमच्याकडे तांदळाच्या पिठाचे मोदक बनवले जात नाहीत, गव्हाच्या पिठाचे उकडीचे किंवा तळणीचे मोदक बनवले जातात. परंतु तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक प्रचंड चवीला छान लागतात, तोंडात टाकताच विरघळतील असे मऊसूत होतात आणि एकदा ते खाल्ले त्यामुळे मला त्या मोदकाची आवड निर्माण झाली आणि घरातल्यांना पण आवडायला लागले, म्हणून मी बनवायला शिकलेली आहे. परंतु तुम्ही जसं म्हणशीला की एकदम सुगरणीसारखे मला बनवता येत नाहीत, परंतु एक ते दोन वर्ष झाले असतील मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर म्हणलं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. त्यासाठी अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घेतलेला आहे आणि एक लहान नारळ होता तो मी फोडून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे विळीच्या साहाय्याने जे नारळ खवला जातो ते माझ्याकडे विळी नाही, म्हणून मी मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलेला आहे. तुम्ही नारळ खवून घेऊ शकता आणि एक वाटी जर नारळाचा किस असेल तर पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी गूळ घेऊ शकता. मग गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घेऊ शकता. मोदकासाठी लागणारं सारण बनवायचं होतं म्हणून एक चमचा तूप कढईत घातलेला आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर पाऊण वाटी जो गूळ घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे आणि एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त खोबरं होतं, म्हणजे एक लहान नारळ जो फोडल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर एक मोठी वाटी खोबऱ्याचा किस भरलेला आहे, तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. गूळ आणि खोबरं एकत्रित केलेलं आहे, एक चमचा तूप घातलेलं आहे आणि छान असं गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं सारण हे कोरडं बनवायचं आहे. गूळ वितळल्यानंतर थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि जसं आपण परतून घेऊ तसं तसं ते सारण कोरडं होतं. सारण कोरडं झालं असं आपल्याला वाटलं की इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, गूळ छान असा वितळलेला आहे आणि सारणाचा कलर पण तुम्हाला जिथं चेंज झालेला दिसत आहे. गूळ छान असं विरघळल्यानंतर सारण थोडंसं ब्राऊन कलर झाल्यासारखं तुम्हाला दिसेल आणि सारण पूर्णपणे कोरडं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मग तुम्ही त्यामध्ये थोडंसं वेलची पूड घालायची आहे, अर्धा चमचा त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये जायफळाची पण टेस्ट, गुळाचा कोणताही पदार्थ बनवताना जायफळाची टेस्ट छान लागते म्हणून थोडंसं जायफळ किसून त्यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, कारण वेलची पूड घातलेली आहे आणि कोणताही गोड पदार्थ बनवत असताना मीठ घालायचं म्हणून चिमूटभर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला सारण बनवून घेतलेलं आहे, ते थंड करण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. आता तुम्ही वाटीच्या मापाने तांदळाचे पीठ घेऊ शकता किंवा फुलपात्राच्या मापाने किंवा मोठं कोणतं एखादं भांडं घेऊन त्या मापाने घेऊ शकता, परंतु मी ते फुलपात्राच्या मापाने घेतलेलं आहे.
एक वाटी फुलपात्र पाणी मी भांड्यामध्ये घातलेलं आहे. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही तांदळाचे पीठ घेणार आहे त्याच वाटीच्या मापाने तुम्ही इथे पाणी घ्यायचं आहे. एक चमचा तूप घातलं भांड्यामध्ये आणि एक फुलपात्र मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे किंचितसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला तांदळाची पिठी जी आहे ती यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मोदकासाठी लागणारी पारी बनवत असताना आपल्याला छान असं मिश्रण मऊसूत व्हावं म्हणून त्यामध्ये तूप घालायचं. तुपामुळं कोणत्याही पदार्थाला किंवा आपण जर एखादं मिश्रण बनवलं तर छान असं मऊसूत होतं म्हणून तूप घालायचं. एक चमचा तूप घातलेला आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करून तांदळाचं पीठ छान असं मिक्स करून घेऊ शकता किंवा मंद गॅसवरती हे पीठ छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे गाठी होणार नाहीत. पाण्याला उकळी आल्यानंतर एक फुलपात्र मी त्यामध्ये तांदळाची पिठी घातलेली आहे. एक लहान वाटी किंवा एक फुलपात्र जर तांदळाची पिठी घेतली तर साधारणतः सात ते आठ मोदक होतात. मग तुम्हाला जेवढे मोदक बनवायचे आहेत त्या मापाने तुम्ही तांदळाची पिठी आणि पाणी घेऊ शकता. पिठी छान अशी पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती थोडीशी वाफ द्यायची आहे. मी थोडासा गॅस बंद केलेला कारण पा पिठाच्या गुट्या होऊ नये म्हणून. पुन्हा मंद गॅसवरती पीठ छान असं पाच मिनिटांसाठी वाफवून घेतलेलं आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर एका प्लेटमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे आणि हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परंतु हे पीठ छान असं गरम होतं म्हणून फुलपात्राच्या साहाय्याने मी छान असं ते पीठ मळून घेणार आहे. सुरुवातीला गरम होतं म्हणून अशा पद्धतीने करून घ्या, एखादं फुलपात्र किंवा वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्या. पीठ थोडंसं हलकंसं थंड झालं होतं म्हणून मी फुलपात्र साईडला ठेवून हाताने छान असं पीठ आपल्याला एकजीव करून मळून घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ जे आपण उकड काढलेले आहे, जेवढी तुम्ही छान अशी मळून घेणार म्हणजे तेवढं छान मोदकाची आपल्याला पारी बनवल्यानंतर मोदकाच्या कळ्या पाडता येतात. म्हणून पीठ छान असं तुम्हाला जर कोरडं वाटत असेल थोडं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. छान असं एकजीव होईपर्यंत साधारणतः तीन ते चार मिनटं हे पीठ छान असं मी मळून घेतलेलं होतं. पिठाचा लहानसा गोळा घ्यायचा, लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि थोडासा प्रेस करून पाहायचं, चेक करायचं. जर चिरा पडत असतील तर आणखी थोड्या वेळासाठी पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ थंड होत होतं म्हणून मी थोडासा गोळा साईडला काढला आणि पुन्हा पातेल्यामध्ये पीठ थंड होऊ नये म्हणून झाकून ठेवलेलं आहे. आणि साधारणतः दोन मोदक बनतील एवढं पीठ साईडला घेतलं आणि ते पीठ छान असं मी मळून घेतलेलं आहे. तांदळाची उकड छान अशी शिजली आणि पीठ छान असं मळलं तर सहजरित्या कोणालाही मोदक बनवता येतील, म्हणजे छान अशा कळ्या पाडता येतात.
पिठाचा लहानसा गोळा घेतलेला आहे, म्हणजे लिंबाच्या आकाराचा मापाचा गोळा घेतलेला आहे. जास्त लहानही घ्यायचा नाही, जास्त मोठाही घ्यायचा नाही. आणि तुम्ही हाताच्या साहाय्याने पण छान असं पारी बनवू शकता, परंतु ज्यांना बनवता येत नाही त्यांनी लाटून छान अशी एकसारखी पारी लाटली जाते. म्हणजे पुरी ज्या पद्धतीने आपण लाटून एकसारखी पुरीच्या आकाराचं लाटून घेऊ शकता. थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि पोळपाटावरती छान असं पुरीच्या आकाराचं ते लाटून घ्यायचं. तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने, ज्यांना हाताने एकसारखी पारी बनवता येत नाही त्यांनी पोळपाटावरती छान असं लाटून घ्यायचं आहे. पुरीच्या आकाराचं लाटून घ्यायचं, हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. मोदकासाठी पारी बनवत असताना मध्यभागी जाडसर ठेवायचं आणि साईडच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा पातळ लाटून घ्यायच्या. जास्त पातळ लाटायच्या नाहीत, पण मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मी लाटून घेतलेले आहे. पारी छान अशी बनवून झालेली आहे. थोडासा पिठाचा हात लावाय लावायचा, म्हणजे बोटाला थोडंसं पीठ लावून छान अशा अशा पद्धतीने मध्यभागी दुमडून कळी पाडून घ्यायची आहे. म्हणजे मोदकाला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बोटाला जर तुम्ही पीठ लावलं तर कळी पाडताना, कळी बनवत असताना बोटाला पारी चिटकत नाही आणि सहजरित्या आपल्याला जवळजवळ अशा कळ्या बनवता येतात. तुम्ही थोडासा तुपाचा हात घेऊ शकता किंवा तेलाचाही घेऊ शकता, परंतु थोडंसं पीठ लावलं तर सहजरित्या नवीन कोणी सुरुवातीला जर अशा पद्धतीने मोदक बनवत असेल तर त्यांना बनवता येतात. म्हणून थोडासा पिठाचा हात लावायचा, म्हणजे सहजरित्या आपल्याला त्याच्या कळ्या पाडता येतात. मध्यभागी बोट दुमडून अशा पद्धतीने थोडंसं प्रेस हलक्या हाताने करून अशा पद्धतीने जवळजवळ कळ्या बनवून घ्यायच्या. म्हणजे मो-, आपण जो बनवलेला मोदक आहे तो छान सुबक असा दिसतो. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने जवळजवळ एकसारख्या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला नाही जमलं तर प्रयत्न केल्यानंतर दोन तीन मोदक बनवल्यानंतर छान अशा कळ्या पाडता येतात. आणि एकदा दोनदा मोदक जर बनवले तर पुन्हा तुम्हाला सहजरित्या जमतीलच, कारण मला पण सुरुवातीला जमल्या नव्हत्या, परंतु एकदा दोनदा मी प्रयत्न केला तर थोड्याफार जमायला लागलेले आहेत. त्यामध्ये मोदकासाठी जे सारण बनवलेलं ते थोडंसं थंड झालेलं, म्हणजे थंड झाल्यानंतरच आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत. सारण मध्यभागी छान असं भरून घेतलेलं आहे. कोणताही मोदक बनवत असताना भरपूर सारण घातलं तरच मोदक छान लागतो. आणि तांदळाच्या पिठाचे ज्यावेळी मोदक बनवतो उकड काढून त्यावेळी सारण भरपूर घालायचं आणि खालून अशा पद्धतीने दाबून गोलाकार अशा पद्धतीने गोल गोल फिरवत कळ्या छान कळी ज्या आहेत त्या छान अशा दुमडून घ्यायच्या आहेत. आणि वरून अशा पद्धतीने थोडंसं दाबून वरचा भाग जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने सर्व पिठाचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. पहिल्याच प्रयत्नात जर कोणी बनवायला शिकत असेल तर सुरुवातीला हे असेच मोदक होतात, कारण आमच्या भागामध्ये गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात, त्यामुळे मला पण या मोदक बनवण्याची सवय नव्हती, परंतु आवडतात म्हटल्यानंतर बनवण्याचा प्रयत्न करते आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करूया.
तुम्ही ते पाहू शकता, सर्व पिठाचे छान असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे आठच मोदक झालेले. आणि पहिल्यापासून घरामध्ये असं सांगितलं जायचं की तीन आठ अशा वस्तू बनवायच्या नाहीत. मग मी इथं मोदक पात्राला छान असं तूप लावून घेतलं, म्हणजे मोदक खाली असं मोदक पात्राला चिटकू नयेत म्हणून थोडंसं तूप लावलं. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही त्यावरती पण मोदक छान असे वाफवून घेऊ शकता. गॅसवरती साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं, पाण्याला छान अशी उकळी आलेली आणि तुम्ही ते पाहू शकता आठ मोदक झालेले. आणि हे मोदक मी त्यामध्ये ठेवताना म्हणजे मोदक पात्रामध्ये ठेवताना मी मोजले तर आठच झाले. मग मी काय केलं, थोडंसं पिठी तांदळाची राहिलेली, एवढीच पिठी शिल्लक राहिलेली, मग आपलं थोडंसं गोलाकार केलं, त्यामध्ये सारण भरल्यासारखं केलं आणि नववा मोदक म्हणून मी मोदक पात्रामध्ये म्हणजे चाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि नऊ मोदक झाले असं मनाला समाधान झालं. व्हिडिओ बनवत असल्यामुळे लक्षात आलं नव्हतं. आपण घरी कोणता पण पदार्थ बनवत असताना चपाती असू द्या किंवा तर आपण ज्यावेळी गोळा बनवतो त्यावेळी लक्षात येतं की तीन झालेत, मग त्यावेळी चौथा सगळे गोळे लहान लहान करून चार बनवले जायचे. परंतु व्हिडिओ बनवण्याच्या नादात हे मोदक आठ झाले, माझ्या लक्षात आलं नाही आणि नववा मोदक तयार झाला. आणि हे मोदक छान असे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. पाण्याला छान अशी उकळी आलेली, गॅसवरती मोदक पात्र ठेवलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून हे मोदक पंधरा मिनटं छान असे वाफवले तर थोडेसे ट्रान्सपरंट असे ज्यावेळी मोदक छान असे शिजले जातील म्हणजे वाफवले जातील त्यावेळी ट्रान्सपरंट तुम्हाला झालेले दिसतील, त्यावेळी आपण गॅस बंद करायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी छान अशी वाफ देणार आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता मोदक तुम्हाला असे ट्रान्सपरंट झालेले दिसत असतील. गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि चाळण खाली उतरून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये आपण आता हे मोदक काढून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता मोदक अलगद साईडला झालेला आहे, तर अशी कुठेही चिकटलेला नाही. मी मोदक पात्राला छान असं तूप लावून घेतलेलं, त्यामुळे मोदक कुठेही चिकटलेला नाही. तुम्ही ते पाहू शकता. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही त्यामध्येही हे मोदक छान असे वाफवून घेऊ शकता. मोदक एक एका प्लेटमध्ये काढून घेते, वरून थोडंसं तूप म्हणजे मोदक आणि साजूक तूप चवीला छान लागतात. मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक आणि वरून साजूक तूप चवीला छान लागतात. तुम्ही जर कधी बनवले नसतील तर नक्की बनवून बघा, खूप छान चव आहे. वरून थोडंसं केशर मी घातलेलं आहे आणि हे साजूक तूप. मोदक तयार आहेत. यावेळी गणपती बाप्पासाठी हे तांदळाच्या पिठाचे उकड काढून केलेले मोदक नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात आणि हे मोदक संपूर्ण दिवस मऊसूत राहतात. एकदा नक्की बनवून पहा. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असे मोदक दिसत आहेत आणि एकदम मऊसूत झालेले आहेत.
आपण एक मोदक बघूया. तुम्ही ते पाहू शकता, भरपूर सारण भरून केलेले मोदक खूप छान असे मऊसूत झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यावर्षी गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचे उकड काढून केलेले मोदक नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मोदक कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.